आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता ठाण्यामध्ये देखील प्रत्येक पक्ष कामाला लागलेले आहेत. मात्र वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे आगळा वेगळा बॅनर जो ठाण्यातील तीन हातनाका परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिलेदाराकडनं शबनम इम्तियाज खान यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारा जो बॅनर आहे तो या ठिकाणी झळकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भावी नगरसेविका असं या बॅनरवरती या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे वागळे परिसर असेल या ठाणे शहरामध्ये आता हा बॅनर जो जो चर्चेचा विषय झालेला आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आता पाहायला गेलं तर ठाणे महानगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकेल या कोणाचा महापौर बसेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र भाजप असेल या शिवसेनेमध्ये आपल्याला शीतयुद्ध रंगताना पाहायला मिळत आहे. ठाण्यात भाजपचाच महापौर बसेल असा जो दावा जो आहे तो भाजपकडनं करण्यात आला होता, तर दुसरीकडे शिवसेनेकडनं महायुतीचाच महापौर बसेल असा देखील दावा शिवसेनेकडे करण्यात आला होता. मात्र सध्या तरी भावी नगरसेविकाचा बॅनर जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शबनम इम्तियाज खान यांचा वाढदिवस आहे आणि येणाऱ्या काळात आता महानगरपालिकेवरती कशाप्रकारे कोणाची पकड असणार हे देखील पाहणं गरजेचं राहणार. मात्र सध्या तरी पाहायला गेलं तर या ठिकाणी ठाण्यामध्ये प्रत्येक पक्ष जो आहे तो कामाला लागलेला, अनेक इच्छुकांचे देखील फॉर्म आता विरोधक असेल या सत्ताधारी यांच्याकडे आता भरताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात आता कशा प्रकारची संख्या, नगरसेवकांची संख्या जी आहे ते कोणत्या पक्षाची जास्त असेल हे देखील पाहणं गरजेचं राहणार. मात्र राजकीय वर्तुळामध्ये हा बॅनर आता चर्चेचा विषय झालेला आहे. शबनम इम्तियाज खान यांना वाढदिवसानिमित्त शिंदेच्या शिलेदारांनी या ठिकाणी भावी नगरसेविका अशा प्रकारचा बॅनर लावून या ठिकाणी शुभेच्छा शबनम इम्तियाज खान यांना दिल्या आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता येणाऱ्या काळात आता ठाणे महानगरपालिकेवरती कोणाची सत्ता असेल, कोणाचा झेंडा फडकेल हे देखील आणि कोणाचा महापौर बसेल हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.